अकराव्या फेरीचा मतमोजणीचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार प्रशांत ठाकूर यांना पंच्याहत्तर हजार चारशे चौऱ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. बाळराम पाटील यांना त्रेसष्ट हजार एकशे सत्तर मतं मिळालेली आहेत आणि लीना गरड यांना वीस हजार चारशे बत्तीस मतं मिळालेली आहेत. आता यावेळी प्रशांत ठाकूर हे बारा हजार तीनशे चौदा मतांनी आघाडीवर आहेत. आता आणि खरं म्हणजे बाकीची जी मतं आहेत ना त्याच्यापेक्षा अपक्षांपेक्षा नोटालाच जास्त मतं मिळाले. चौदाशे सत्याहत्तर मतं जवळपास नोटाला मिळाली आहेत.
पडलेली मतं खालीलप्रमाणे: श्री गजेंद्र कृष्णदास आहिरे पाचशे चौऱ्याण्णव, श्री प्रशांत रामशेठ ठाकूर पंच्याहत्तर हजार चारशे चौऱ्याऐंशी, श्री योगेश जनार्दन चिले तीन हजार एकशे तेहतीस, श्रीमती लीना अर्जुन गरड वीस हजार चारशे बत्तीस, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू नऊशे सेहेचाळीस, श्री पवन उत्तमराव काळे दोनशे अठ्ठावीस, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील त्रेसष्ट हजार एकशे सत्तर, डॉक्टर वसंत उत्तम राठोड पाचशे पंचेचाळीस, संतोष शरद पवार पाचशे एकतीस, श्री चेतन नागेश भोईर दोनशे सदुसष्ट, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे एकशे सव्वीस, श्री बाळाराम गौऱ्या पाटील दोनशे पाच, श्री बाळाराम महादेव पाटील तीनशे चार, नोटा चौदाशे सत्याहत्तर.